うん。 काहीर मित्र जाग्यावर परत फेड शिष्ठी सफल बोलता बोलता असू दे बाबांचं माझं नाव त्यांनी घेतलं त्यांचं पण सकारा आमचं पण सकारा पण नाही बरंच अडचण अस आणि म्हणून काय जीव घेऊन द्यायला जातील बुवा इकडं तलाववाली बघा त्याला धरून ठेवा नाही तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी आम्हालाही पाहिजे आणि म्हणून शाहिरांनी सुंदर कार्यक्रम तुमच्या समोर सगळ्यांसमोर ठेवला मी माझ्या पद्धतीने दुसरी वारी तुमच्या समोर सागरी तुमच्या चरणावर ठेवतोय म्हणायचं आहे काय लक्षात सर्वांनी तुमच्या स्तवनाचा मान राखतो आदरणीय धर्मवीर बाळा दिघे साहेबांना आपण स्तवन गायले आणि त्याप्रमाणे शाहिरांनी सुद्धा स्तवनाच्या अगोदर भाऊंसाठी एक विषय गायला त्याही विषयाचा मी आदरच करतो निश्चित पॉईंट टू बी नोटेड मिल फक्त बोलता बोलता बुवा काय म्हणाले माहिती आहे का आय हॅव टू चिल्ड बॉ तुम्ही चिल्ड बिहेव्हिअर चा बोलले बोलले तुमचं आहे म्हणून फक्त बोलायचं ना भले ते एम पी एस शी केलेलं असतील मी साधा बारावी सायन्स काय असत तुम्हाला हा पण आपला कार्यक्रम कडक असतो आणि माझा समोर कशा शब्दावर दक्ष असतो हो बोल तू चीज आणि नंतर म्हटले चला अशा चुका होत आणि म्हणून म्हटलं की बुवा आजचा पेपर सोपा नाही हे उगाच म्हटलं नाही मी निश्चितपणे सांगतो नवीन पोरं दोन्ही आहेत आशिष ढोलकी पट्ट आज त्याच्यानंतर त्याच्या पश्चाती धुरा सांभाळताय दोन्ही नवीन पोरं नवकी आहेत अजून वटाव पण नाही तरी दूध एवढी लहान लहान पोरं आहेत अकरावी पण कडक वाजवतो कडक हा आणि आम्ही उसना पायरा खात नाही डोंगर काय ना आम्ही कुणाला भीत नाही कच्चा दूध पित नाही डोंगर कापाय आमचे जे आहेत तेच आमच्यात वाजवतात नुसतं पहिलं आम्ही आलो नाही तीन चार आहेत सांगते सांगते आणखी सोहमला तुम्ही बघितलात मादेला तर अजून तुम्हाला कळेल सातवीतला पोरग आहे वाजवतोय यस सर माझं ऐकून घे गणेश आम्हाला शिरधा बरीचशी मंडळी मित्रांनो आहेत बक्षीस आहेत भाषण नाही बोलणार ना राशन देतो राशन फुगट मोदी सारखा घेत हा म्हणून म्हणून लोकांनी शेती सोडली दे ना फुगट राशन भाषण द्यायला काय आज नेते पण देत मग मी दिलं तर काय द्या मोठ जवळ म्हणून आणि कसं सुपारी घेतली तेवढं आम्ही दुपारी देणार जेवढी घेतले सुपारी तेवढा आम्ही देऊ दुपारी म्हणायचं काय शिवराजांची फरमाइश आहे तीनशे रुपयाचं महारा पारदोषी काय म्हणलंय ओके ओके आता ते तेवढं राहणार नाही प्लीज हा मग देतो दे अक्षय दा निकम दादाच्या मध्ये थोडा वेळ आहे मला माहिती आहे बावीस अठ्ठावीस झाले साडे दहा वाजायला पंधरा मिनिटात बारीक पंधरा मिनिट दे ना नक्की देणार काळजी नसावी काय मिनिटात खाली चार लावतो विचार हा किती आहे इत काही नाही बर देणारा आहे ना माझा तो लंबो बर करून सारी करतो मी सोय पण जर वर्ष मातर, मात्र सजू घर कसं गाए गाए ला ला दर दर गाए खरा गाए सुंदर गड आहे सुंदर गड आहे माणसा पण मी त्याला सांगितलं की तुम्ही आय नाही म्हणू शकत कारण मी शक्तीवाला आहे मी आहे म्हणणार तुम्ही बाबा मला सांग हो बाबा गायकाया मग त्याच्यावर त्यांनी मला उत्तर दिलं बोला तुम्ही पुन्हा नाही गाऊ शकत म्हणून मी त्यांना म्हटलं मी नाही ना गाणार कुठला तुम्ही हा आहे गण बंद करा मग तुम्हाला आज उत्तर तुमच्या मुकड्यांचं पद मुकड्याचं तर आहेच उत्तर अंतर सुद्धा उत्तर आहे परत खाजाशी गण हा तुम्ही गाणार फरमाईश झाले तर निश्चितपणे का काय म्हणते बघा आई बाप ठेवून गावी आहे म्हणते आहे आईला बरोबर म्हणता आहे ना आहे काय काय नू एक वस्त्र आहे आणि भादराव या रेड्याला असं काय आहे आई बाप ठेवून गावी पोटासाठी गेला दिनाला मला लेकरा तुझी हुरहुरण आयुष्यात मला गाणार नाही तू पण गण मरा माझी हातच निश्चित गा नाही तुम्हाला सचिन भाऊ कापणार तुमच्या आईला कापणार म्हणजे गण तुमचा तुम्हाला तो मी आई, आई बाप ठेवून गावी कोटासाठी गेला तुर रात मला लेकरा, तुझी हुरहुर पाहिली नाही ना तुम्ही मी वर्ष त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर अरे बावा काही लुकवान तू फक्त ये फक् नाती नातूला आणि सुनाला वा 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 तू मला काय <takes> वाय म्हणते तू मला काय डुबानू फक्त माझ्या नातूला माझ्या नातू ना, नातीला आणि माझ्या सुनाला घरात घेऊन ये त्या डिस्मांसाठी नाद नाही करायचा वाघ नाही करायचा वाघ नाही बुवा बर्बाद करीन सचिन बुआ म्हणतात ऐका आता ह्या शब्दाचा सुद्धा तुम्ही भांडवल करा हा शब्द मी असाच वापरलाय म्हणून म्हणतो ऐका बघा बुवांना कवळणीचं उत्तर लगेच आणि काय लगेच पैसा द्या पैसा पहिला द्या ऐका <laughs> <laughs> श्रीरामचंद्र बाबा आकाडे दादांच्या माध्यमातून हे रासाळगड जिल्हाध्यक्ष महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी रुपये दोनशे रुपयांचं बहारदार पर माझी फरमाईश माझी फरमाईश तुमची फरमाइश डबक्या पावला नाही आली ती राजेश बोला शोधते धबक्या पावला नाही आली डबक्या पावला माझी त्यांना शोधते दादानी बक्षीस दिले दणे त्यांना सुद्धा माना सुत्र म्हणायचंय कळत भाग, कार, कार, माजा, माजा ला, ला भाग आज सगळा भागाकार गुणाकार विनी सांगितलं आहे माझा भाग आणि माझा माझ्या गाण्याला भागाला भाग तुम्ही आज द्यायचा नाहीतर तुम्हाला सोडणार नाही तलाव पाणी अक्षयच्या आधी मी नेऊन तुम्हाला टाकतो पहिला सांग म्हणून भागाला भाग हा मंडप बुवा गवळ ऐका फक्त उत्तर देतो आणि मग सावर सावर पदर तू हे सुंदर तू की तीनदा सांगाय आगा, आगा। आगा। ते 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 तू गवळन काय म्हणते की गवळन म्हणते सांगव्या अवतारी रामचंद्रांच्या अवतारी रामचंद्रांच्या माध्यमातून बक्षीस सुद्धा आले रामचंद्रांच्या अवतारी तू तुझ्या राजीला वचन दिलंस खल्लेलं पान तिच्या हातावर थुकलस पण ते वचन तू पाळलंस का कृष्णा नाही काय मला शिकवतो कसं तुला वागायचं मग तु। मी, मी आता सांगतोय तुला कसं वागायचं माझ्याकडून तू उत्तर हिस्कोप येते कटिंग बॉ आणि हे मी काय म्हणतो मी तुमच्यासारखं शीघ्र कमी नाही तुम्ही म्हणता हे म्हणतात मला मी एक मिनिटात लगेच गाणं लिहितो मी एक गाणं लिहिला दोन चार दिवस लावतो कारण आपल्या गाण्यामध्ये कुणाची माई नवी आपली चूक काढायची म्हणून मी दोन दिवस घेतो पण गोवा तुमचे हुशार त्याच्याबद्दल मला निश्चितपणे लगेच टाईम नाही बक्षीस पुन्हा एकदा या ठिकाणी देवीदासांच्या माध्यमातून काय म्हणतोय कोणाची देणी नाही फुकटवाणी कोणाची देणी फुकटवाणी नाही राजाला लागấyचं कोणाची देणी फुकटवाणी नाही राजाला लागấyचं तोंडाना दिलं शासला जाण काय मी काही नाही बोललो ते चिल्ड आणि चाइल्ड मधला फरक मी त्यांना समजावून सांगितलाय बाकीचे बुवांना पण सांगा बोलले कसे की आय हॅव चिल्ड मग तुम्ही चिल्ड वेर घ्या मी सांगितलं म्हणून असो तुम्ही मला माहिती आहे तुम्ही घेत नाही तुम्ही तलाव पाणी डुबला तलाव पाणी तुला पाणी पिया तुम्ही पण बिअर पिणार नाही तुम्हाला मला खात्री त्याची म्हणून म्हणतो ऐका विषयाला विषय भागाला भाग वाणी सांगितले द्यायचा माझ्या भागाला भाग तर मी तुम्हाला म्हणेल तुम्ही वा बर मी तुम्हाला म्हणतो काय का अरे किती किती कडवला लावला किती कडवला लाहून घ्या लिहून घ्या लिहून घ्या भाग आला तर भाग आहे भाग द्यायचा आहे भाग नाही गेला एका जातो का बघा दोघांना जातो का तीनान जातो का चारांना जातो बघा कितीक वेळा मी अडवला याला तरी हा कियान लावला ताराला सोडायचं नाही या चोराला सोडायचं नाही आज हे आज सोडायचं नाही या चोराला याला मोरे शेपटीच्या मोराला सोडायचं नाही या चोराला याला मोऱ्या शेपटीच्या सोळाचा कार्यक्रम झाला इकडं जो अत्याचार झाला आपल्या शिल्प कल्याण हा लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी आणले लाडक्या बहिणी सुरक्षित आहेत का मग असे विषय तुम्ही ऐका पण हे विषय शाहीर ऐकवू शकत नाही आवर्जून सांगतो माझ्याकडे विषय आहे लव जिहाद आणि चांगले विषय परवा परवाच्या कार्यक्रमात ऐकवला विषय जो अंबानी जो सहाशे सासष्ट विचार सातशे नव्याण्णव केलाय विषय कसा गायलाय गुंजू शेठ बरोबर लावलाय विषय मी असे विषय देतोय आणि म्हणून मला जो विषय आता मी बोलणं दिलाय इंद्राची अहिल्याची आणि गौतम ऋषीची कथा सगळ्यांनी गायली असेल मी जरा वेगळं गातोय कारण मोराला मित्रांनो तेव्हा त्या त्याव इंद्राला शाप मिळाला त्याला जन्म मिळाला मोराला मोराला संभोग करण्याचा अधिकार नाही तो लांडोरीचे ओ लांडोरे तुम्हाला कोणतरी म्हणतात कशे बुवा मी नाही म्हणत मी काय गाए म्हणतोय मी मोर गायलाय तुम्ही लांडोर गायची मी कुत्री मी कुत्रा गाणार तुम्ही कुत्री गायची तुम्ही कुत्रा नाही गायचा मी गाढव गाणार तुम्ही गाढवीन गायची मी कोंबडा गाणार तुम्ही कोंबडी गायची मी बकरी गाणार तुम्ही परवा म्हणतो मोकट गा तुम्ही याला म्हणतात तुला याला म्हणतात मी काय बोलतोय मोराला विषय गायलाय तुम्ही लांडोर मला गावून दाखवायची शाब्बा म्हणे आज तुम्हाला आज असा घड गोल लावलाय तुम्हाला तुम्ही तलावपालीतल्या निश्चितपणे मासाव तुम्ही या तलावपालीतलं आज तुम्हाला घड लावलाय तुम्ही लांडोर ऐकवायची मला शाबास म्हणे ब्रह्मनिष्ठ सद्गुरु स्वराला घराणे गुरुवरी या शिवशाहीर विठोबा साळवी यांचे नवीन शिष्य नितीनजी घोरवले गाव कोईना तालुका खेड जिल्हा रत्नागिरी दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक धन्यवाद मागच्या पण बारी तुम्ही आलो होत म्हणजे मी ओळखतो हा ऐका रूप घरात शिरला करायला नको ते पाषी गावचा माने म्हणून याला तिला या भंग पडले तर भंग लिंग तरी लाज नाही हा ना आज सोडायचं नाही शेट्टीच्या मोराला मोराची शक्ती लांबोरी असते बोआना मी म्हणत त्यांचं नाव लांबोरी असेल म्हणून पुढचा विषय का लगेच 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 इथूनच द्या लगेच मला माहिती आहे उपरला गाई काली गोरी हक्का लईया पैना तु तुझे हरी हरी चुडिया बलयाम्मा बनले तुझे बाजा मामा अरे फसवलं तिला रामा हे रामा फसवलं तिला त्या सती सुवासिनीला फसवलं तिला त्या सती सुवासिनीला हात तोला मोर्या दाडीवा ना फसवलं तिला त्या सती सुवासिनीला सवलन दिला त्यासाठी सुभासिला हा बोला बोऱ्या गाडीवाला सवलन दिला त्यासाठी सुभासिला चटाई मंदो चटाई बलवन ने, ने त्याने आमची सीता माई कर शासन त्याला कर शिक्षा त्याला त्या रावणाला हास तो लांबोऱ्या दाढीवाला लांबोऱ्या दाढी घेऊन आला होता सीतेला पळवायला म्हणून बोवांचं नाव असेल अण्णाव असेल त्यांना मी निश्चितपणे त्यांचा मानस करतो सन्मान करतो म्हणायचं का पाचशे रुपये पाचशे आले थांबा जरा थांबा जरा दोन आयजात पाचशे पाचशे असतील पण जी वाडा प्रथा किंवा जी जुनी गाडी जपण्याचं काम शहराने निश्चितपणे केले आणि म्हणून ऐका बुवा जेवणाची जेवणाची सोय हाय संपल्या बोअरा गर... <laughs> बोंग रा या बोलणार आणि बीन बोलणार आहेत ते माझ्याकडे ऐका जेवणाची हा उत्तम सोय पाचशे रुपये हर्षद कॅटरर्स यांच्या माध्यमातून म्हणायचं काय बघा लगेच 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 भुआनी बघा मित्रांनो मागे सांगितलं भाषण देण्यापेक्षा राशनची व्यवस्था सरकारने केली पाहिजे आज फुकट मिळत आहे पण मित्रांनो त्यामुळं बैल जोडा आपण सगळ्यांनी विकून टाकल्या पण जेव्हापासून सरकारने कायदा केला आणि बैल शर्यतीला बैलगाडा शर्यतीला ज्यावेळेस सरकारने परमिशन दिली तेव्हापासून लोक बैल तरी निदान गुरवासर पाळायला लागली ला ला त्यामुळं आपल्या हिंदू धर्माची सुद्धा निश्चितपणे त्याच्यामध्येच आपली वाह आहे निश्चितपणे आणि त्यामुळं बैलांच्या बैलांना निश्चितपणे नगण्य किंमत आली एखादा बैल जर एखादी स्पर्धा मारतोय तर तो निश्चितपणे पंधरा लाख वीस लाख या किमतीमध्ये विकला जातो आणि म्हणून दोनच मिनिटं फक्त दोन मिनिटं मला माहितीये मला माहिती आहे तुमची काय कहाणी आहे तर म्हणून आणि सुंदर विषय गेल्या वर्षी गेल्या वर्षी आमची भारी झाली साखरप्यामध्ये सुंदर विषय त्याने बैलगाडा शर्ती शर्यतीचा त्यांनी दिलेला आहे मी सुद्धा विषय तसाच देतो काय म्हणायचं आहे बघा फक्त आणि कार्यक्रमाची सांगता करतोय म्हणायचंय काय कार्यक्रमाची सांगता म्हणायचं काय कोणचित चाल त्याने दिलेली रत्नागिरीत <गणा> निर्मिळ सांगू मी किती त्या बैलाला चालवला एक चॉकी असतो चॉकी आणि त्या बैलाचा स्टॅमिना वा, वाढवण्यासाठी त्या घोड्याला पळलं जातं त्याच्याबरोबर लक्षात घ्या शर्यतीचा विषय सांगू मी किती हरले मती सांगून ये या येईल दे मला मी त्याला आखाड्यामध्ये आणतो या शर्यतीच्या आखाड्यामध्ये आणि पळवतोय त्याला मग तुझी किंमत तुला काय असेल तुम्ही दे सांगू मी किती हरले मती किती सांगू या आणि त्याला खाड्याला

स्वप्नात गण येऊन म्हणतो काहीतरी म्हटले स्वप्नात गण येऊन म्हणतो तुम्हाला स्वप्नात सचिन बुवा दिसत तसा शेनवारला सचिन दिसत होता तसा तुम्हाला सचिन बुवा दिसणार आणि म्हणून वेळेचं बंधन राखून कार्यक्रम करतोय तुम्ही सुद्धा राखावं आणि पहिली दुसरी फेरी संपवतोय तुम्हाला दुसऱ्या फेरीची शुभेच्छा देतो